आज सोलापूर शिवसेनेच्या वतीनं केंद्र सरकारच्या विरोधात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वारंवार होणाऱ्या दरवाढीचा आणि महागाई वाढीचा निषेध करण्यासाठी डफरीन चौकात सायकल रॅली काढण्यात आली होती. या रॅली या रॅलीत अमोल शिंदे, प्रताप चव्हाण, विष्णू कारमपुरी यांच्यासह अनेक नगरसेवक, पदाधिकारी, शिवसैनिक सहभागी झाले होते. सदर मोर्चाचे नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, महेश कोटे यांनी केले होते.
मोदी सरकार, मोदी सरकार, शेतकऱ्यावर अत्याचार करणार मोदी सरकारचा, करू करणार मोदी सरकारचा. पेट्रोल दरवाढ रद्द झालंच पाहिजे. अरे कोण म्हणते करणार नाही? कोण म्हणते करणार नाही? अरे हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, नरेंद्र मोदी.
अपमान करणारा रावसाहेब दानवेचा, देवेंद्र फडणवीस यांचा, माननीय उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, माननीय उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. शेतकरी विरोधी, शेतकरी विरोधी, व्यापारी विरोधी, जनतेचा विरोधी रावसाहेब दानवे, रावसाहेब दानवे, रावसाहेब दानवे, देवेंद्र फडणवीस.
डिझेल दरवाढ कमी करण्यासाठी ह्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, सोलापूर आणि नांदेडमध्ये नांदेडमध्ये देशात सगळ्यात जास्त भावात मगाशी बर्डे साहेबांनी सांगितल्यासारखं आमचे जिल्हा पुरुषोत्तम बर्डे साहेब आणि महेशांना कोटे यांच्या नेतृत्वाखाली आता डफरीन चौकातील पेट्रोल पंपावर आम्ही निदर्शनं पेट्रोल डिझेल दरवाढीच्या विरोधात उद्धव साहेबांच्या आदेशाने आम्ही निदर्शनं करतो आहोत. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं लाखो शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे त्या शेतकऱ्यांना चीन आणि पाकिस्तानचा पाठिंबा मानणाऱ्या नालायक दानवेचा निषेध करण्यासाठी या दोन विषयाचा निषेधार्थ शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं निदर्शनं आणि आम्ही पेट्रोल डिझेल दरवाढ रद्द करण्यासाठी मागणी केलेली आहे. त्या संदर्भात आमचे शिवसेनेचे आणि महापालिकेचे पक्षनेते महेशांना कोटे बोलते.
पेट्रोल डिझेल दरवाढ आणि शेतकऱ्यांचा जे नवीन धोरण त्यांनी बीजेपीने आणलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आज शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी या पेट्रोल पंपावर जमलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे की मोदी सरकार केवळ पेट्रोल डिझेलचे रेट वाढलेत, आकाशाला चाललेत अशा पद्धतीची त्यावेळी सगळी घोषणा केली आणि आज त्यांच्या हातात सत्ता असताना सुद्धा त्याच्यामध्ये कुठेही कंट्रोल आणू शकले नाहीत. उलट दिवसेंदिवस मला वाटतं आजपर्यंत एवढे रेट वाढले नाहीत तेवढे रेट वाढलेले आहेत आणि पर्यायाने ह्याच्यामुळं ट्रान्सपोर्टेशनचा सगळा खर्च वाढल्यामुळं सगळ्याच वस्तूचे रेट वाढणार आहेत. शेतकऱ्याचं धोरण आपल्याला माहिती आहे की त्यांनी शेतकऱ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, नेमकं धोरण काय सांगायला पाहिजे होतं, पण ज्या पद्धतीने त्यांनी नोटा बंदी आणली किंवा जे काही निर्णय त्यांनी काही घेतले ते फक्त मी घेणार म्हणजे एका रात्रीतनं सगळ्या पाच पाचशेच्या हजारच्या नोटा जशा केल्या तशाच पद्धतीचं मी निर्णय लादतो, अशा पद्धतीचं जे कारभार चाललेला आहे, हुकुमशाहीचं कारभार चाललेला आहे, ते कारभाराच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत.
शिवसेने जिल्हाप्रमुख मान्य पुरुषोत्तम बर्डे यांना विनंती करतो, आंदोलन करताना मार्गदर्शन करावं.
या पेट्रोल डिझेल वाढ जी सरकारने केलेली आहे ती आत्तापर्यंतच्या इतिहासातली उच्चांक वाढ झालेली आहे. आज महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या महागाईच्या विरोधात, केंद्र शासनाच्या विरोधात प्रचंड मोठे आंदोलन होत आहे. या आंदोलनाला उपस्थित असलेले सन्माननीय महेश अण्णा कोटे, सन्माननीय आमचे सहकारी प्रतापजी चव्हाण, शिवसेनेचे सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी, गेले अनेक वर्ष हे सरकार खोटं बोलत आहे. आत्ताच सांगितलं पण महेश अण्णा कोटेंनी की नोटाबंदी केली, त्या नोटाबंदीतनं काही साध्य झालं नाही. जी एस टी वाढवला, त्याच्यातनं काय झालं नाही. किसान किसान विरोधी कायदा केला, किस शेतकऱ्यांसाठी कुठलाही कायदा केला नाही. ॲक्च्युली कोरोनामुळे सगळा देश बंद असताना शेतकऱ्यासाठी चांगला कायदा करतो म्हणायचे आणि ज्या वेळेला लोक रस्त्यावर उतरली नव्हती त्यावेळेला तो कायदा मंजूर केला. आज लाखो नव्हे तर करोडो शेतकरी रस्त्यावर उतरलेत आणि अशा टायमाला रावसाहेब दानवेसारखा एक माजलेला भारतीय जनता पार्टीचा नेता, हे शेतकरी जे आहेत ते पाकिस्तानवादी आहेत, ते चीनवादी आहेत म्हणून त्यांनी शेतकऱ्याचा प्रचंड मोठा अपमान केलेला आहे आणि प्रचंड प्रक्षोभ भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जनमास जनमानसांना उसळलेला आहे. तुम्ही आता परवाची निवडणूक बघितली, पदवीधरची असेल की शिक्षक मतदारसंघात असेल, ही पदवीधर लोक आणि शिक्षक लोक ही सुशिक्षित आहेत आणि त्या ठिकाणी पन्नास पन्नास हजार मताने महाविकास आघाडीचं सरकार, महा महा महाविकास आघाडीचे आमदार माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेले आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला जनमत राहिलं नाही आणि हे सरकार हे भाजपचं सरकार नाही, हे अंबानीचं सरकार आहे, हे अदानीचं सरकार आहे, हे उद्योगपतीचं सरकार आहे, हे बहुजन समाजचं सरकार नाही, हे दिसून आलेलं आहे. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यातल्या तमाम शिवसैनिकांनी आज प्राथमिकरित्या या पेट्रोलवर पेट्रोल डिझेलच्या महागाईवर आंदोलन केलेलं आहे. पेट्रोल डिझेल जर रेट उतरले नाहीत तर आम्ही मोदी सरकारच्या कुठल्याही मंत्र्याला सोलापूर जिल्ह्यात फिरू देणार नाही, एवढा इशारा या प्रसंगी देतो व आपली रजा घेतो. आणि माझ्यासोबत आलेले शिवसेनेचे सगळे नेते, युवा सेनेचे असतील, विद्यार्थी सेनेचे असतील, शिवसैनिक असतील, त्यांच्या सगळ्यांचं मी आभार मानतो या आंदोलनात तुम्ही आल्याबद्दल आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.